दिसतो, त्याचे काय कारनामे आहेत आपल्याला कळत होतं. पण आता सध्याचा जो शत्रू आपल्या सगळ्यांच्या समोर येऊ घातलाय तो शत्रू आपलाच आहे, तो शत्रू आपल्यामधलाच आहे आणि तो वैचारिक आहे. आणि एवढी वैचारिक प्रगल्भता आपल्यामध्ये असणार आहे का? कारण एकीकडे आपल्यासारखी सगळी मंडळी, म्हणजे माझंही वय काही फार कमी नाहीये, पन्नास वर्ष आहे, जरी असं दिसायला थोडं असं वाटत असलं तरी. म्हणजे आता माझ्यासारख्या माणसांनी विचार करून आपण येणाऱ्या पिढ्यांच्या पर्यंत हे जर नाही पोचवलं तर ही शेवटची संधी असेल. याच्यानंतरच्या मुलांना तर हा इतिहासच माहिती असणार नाहीये की आपण स्वातंत्र्य मिळवलंय कसं आणि कशासाठी. माझा नेहमीचा प्रश्न असा असतो की कसं पेक्षा कशासाठी हे आता सांगणं फार गरजेचं आहे आणि सततच हे सांगणं फार गरजेचं आहे. कसं मिळवलं हे तर माहितीच आहे, कारण त्याच्यामधलेच तर प्रश्न सोडवून आपण इथपर्यंत आलो ना. इतिहासामध्ये आपण एम ए झालो, पी एच डी झालो, अगदी सगळ्या डिग्र्या पण मिळवल्या. अगदी रक्तरंजित इतिहासामुळे आजही शिवाजी छत्रपतींचे शत्रू कोण म्हणले की आपल्या समोर कोण उभा केला जातो? मुस्लिमच उभा उभा केला जातो. आता ह्या इतिहासाला आपल्याला कशासाठी मध्ये जर बदलवलं तर मुस्लिम मुस्लिम नाही ती व्यवस्था, मुस्लिम नाही तो विचार, मुस्लिम नाही त्याची जी काही आडेलतटूपणा होता, त्याची जी काही अमानवीय वागणूक होती, तो छत्रपतींचा विरोधक होता, हे आपल्याला चित्र उभं करता येईल. आणि ही काळाची गरज आहे. कारण जेव्हा आपण आपल्या स्वतःला पंच्याहत्तर वर्ष झाले असं म्हणतो, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणतो, अजूनही आपल्याला हे का आणि कशासाठी याच्यामध्ये फरक करता येत नाहीये. आणि हे असं जर करता आलं नाही तर सध्याच्या ज्या मुलांच्या डोक्यामध्ये मुळात हा इतिहास नाही, एक वेगळंच काहीतरी चित्र त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि एक वेगळ्याच पद्धतीनं त्या या सगळ्या मुवमेंटपासून खूप लांब आहेत, खूप दूर आहेत. कारण नाही म्हणलं तरी आपल्या सगळ्यांची परिस्थिती आता चांगली आहे. गेल्या म्हणजे एक वीस पंचवीस वर्षामध्ये मला क-, आता, अ, सिनियर कॉलेजला शिकवत असताना कधीही मुलांनी फी वाढीसाठी काही आंदोलन केलेलं आठवत नाहीये मी नोकरीत आल्यापासून. आणि आम्ही नोकरीत नव्हतो तेव्हा आम्ही सुद्धा त्या यादीमध्ये असायचो की फी वाढली की आम्ही जाब विचारायचो की हे दहा रुपये कशाचे. आता आमच्या मुलांना मी सांगते की अरे तुमचे तीस रुपये आम्ही घेतो तुमच्या गॅदरिंगसाठी आणि आम्ही तुमची गॅदरिंग घेत नाही. पोरं असे बघत बसले, बरं तीस रुपये घेतो का, बरं ठीक आहे, काय नाही मॅडम तीस रुपयाचं एवढं, तीस एकर ऊस आहे, काय तीस रुपये म्हणजे काय ही परिस्थिती. हक्कांच्यासाठी सुद्धा आपण आज बोलायला तयार नाहीत अशी तरुण पिढी, आणि ज्यांनी सगळं सोसलंय आणि आता पोराचं मस्त चाललंय, बावीस लाखाचं पन्नास लाखाचं पॅकेज आहे, माझंही मस्त चाललंय पोराबरोबर, असं म्हणून आपल्यामध्ये सुद्धा एक आलेलं ज्याला आपण म्हणूया की असं प्रौढ आणि एकदम असं, अ, काय म्हणता येईल त्याला की एक अशी वेगळी अवस्था सगळ्यांच्या मध्ये. मग नेमका कशा पद्धतीनं ह्या देशाची पुढची वाटचाल असणार आहे? नुसतंच आपण म्हटलो की दोन हजार म्हणजे अगोदर आपल्याला सांगितलं तेराला होईल, मग आता थोडंसं वाढवून मग म्हणले चोवीस, आता म्हणले चोवीस पण नाही सत्तेचाळीस, तोपर्यंत तुम्ही आम्ही कुणीच नसणार आहे तिथं, माहीत नाही कधी महासत्ता. या महासत्ता होण्यापेक्षा खऱ्या अर्थाने आपण आपल्या देशाचे सत्ताधारी होणार आहोत की नाही?
मुठभर लोकांच्या मध्ये कोबाड गांधींनी अगदी तिथं आकडेवारी दिलेली आपल्याला की ज्या वेळेला ते या सगळ्या गोष्टींच्याकडे वळले तेव्हा सगळ्या पद्धतीचा धनाढ्य वर्गांची संख्या तीनशेच्या आसपास एकूण लोकसंख्येच्या, आणि बाकी सगळ्या लोकांची संपत्ती एकीकडे. आणि आज सुद्धा अगदी गप्पा मारत असतो की भारत हा गरिबांचा देश आहे, हे विसरायचं नाही, कारण आपण गरीब आहेत, आपण हे आहेत, फक्त विसरायचं नाही. आणि भारतातले पहिले पाच श्रीमंत जगातल्या पहिल्या पाचांच्या मध्ये आहेत. आणि हे एवढे मोठी जी तफावत आहे, ही तफावत आपण कधी पंच्याहत्तर झाले, शहात्तर झाले, सत्याहत्तर झाले, शंभर होतील, दीडशे होतील, इंग्रजांच्या इतकीच वाट बघायची आहे का? आणि या सगळ्या गोष्टींच्यासाठी मला वाटतं उलट जे स्वातंत्र्य आपण मिळवून घेतलं होतं ते अबाधित राखण्यासाठी आणि स्वातंत्र्याची जी मूल्य होती ती जपण्यासाठी, ती संवर्धित करण्यासाठी, घटनेमध्ये जे सगळ्यांना अधिकार दिले होते ते समान अधिकार सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजूनही आपण कटिबद्ध तर सोडा, पण प्रयत्न सुद्धा जर करणार नसू तर भारताचं सगळं चित्र फार विदारक असेल. आणि या अनुषंगाने मग ज्या माणसांना गरज नाही, म्हणजे मी आता शेवटच्या ह्याच्यामध्ये येते की खरं तर काय गरज होती? आपण जसं आता म्हणतोय की नाही आमचं मस्त चाललंय, आपण फोनवर कुणाला विचारा, सकाळी आठ वाजता विचारा, पोरं एकमेकांना बोलतो आपण, काय चाललंय, मस्त, कसं आहे, निवांत. म्हणजे आपण पन्नाशीचे निवांत, आपल्यापेक्षा आपले पोरं तर त्याच्यापेक्षा निवांत. आणि एवढं निवांतपण येण्यासारखी खरीच परिस्थिती आहे का? हा डोळसपणा जोपर्यंत वैचारिक कुठली तरी बैठक आपल्याला मिळत नाही, जोपर्यंत समाजाकडे काहीतरी बघण्याचा दृष्टिकोन आपला विकसित होत नाही, जोपर्यंत समाजामध्ये खऱ्या अर्थाने ज्याला आपण म्हणतो की समानता नावाची गोष्ट, खऱ्या अर्थाने म्हणते मी, शब्दांच्या मधल्या समानता खूप आहे आपल्याकडे, पण खऱ्या अर्थाने समानता आपल्याला जोपर्यंत शोधता येणार नाही तोपर्यंत आपण असं म्हणू शकतो का काय चाललंय निवांत? आजूबाजूला आपल्या काय घटना होत्यात, त्या खैरलांजीमधले सुद्धा त्यांच्याबरोबर एका जेलमध्ये ते माणसं असलेले त्यांनी सांगितले, जवळपास शेहेचाळीस सत्तेचाळीस लोकांच्या वरती खटले होते. त्याच्यातले वैद्यकीय अधिकारी आणि त्या गावामधले असे काही प्रतिष्ठित नागरिकांनी त्याच्यातल्या सगळ्या माणसांचे खटले कसे हे होतील असं सांगितलं. फक्त अकरा लोकांना त्याच्यामध्ये फाशीची शिक्षा किंवा जी काही शिक्षा आहे ती सुनावली गेली. आणि आपण हे सगळेजण अगदी उघड्या डोळ्यांनी हे सगळं वास्तव बघत राहतो. कितीतरी मणिपूरची घटना झाली, कोणी त्याच्यावरती बोलायला तयार नाही. आपल्याला काय, आपल्या बायका फक्त सुरक्षित आहेत ना, आम्ही आमच्या बाईला घराच्या बाहेर सुद्धा जाऊ देत नाहीत, म्हणजे दुसऱ्या बायकांचा हे आणि किती दिवसांपासून चाललंय. माझ्या एका कवितेमध्ये ताईंना ती कविता फार आवडते नेहमी की आपलं माझा माझी जी काही आहे ती म्हणजे ज्या द्रौपदीचं वस्त्रहरण झालं त्या द्रौपदीनं तिथं स्वतःचे प्रश्न विचारले होते, तो माझा इतिहास आहे. आणि आज एकीकडे आपण असं म्हणतो तुला काय करायचंय, आपल्याला काय करायचंय, मला काय करायचंय, ही व्यवस्थाच निर्माण झाली ह्या तीन प्रश्नांच्यामुळे.
आणि ज्या माणसांना या सगळ्या गोष्टींचा कुठेही खऱ्या अर्थाने काही त्रास होणार नव्हता, अशी माणसं दहा दहा वर्ष या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये जेल भोगतात. अशी माणसं दहा दहा वर्ष आपल्या सगळ्या म्हणजे आयुष्य पूर्णपणे पणाला लावतात. सगळ्या गोष्टींचा त्याग करून या सगळ्या लोकांना थोडीशी कुठंतरी त्यांच्यामध्ये एक क्रांतिकारी विचार आणण्याचा प्रयत्न करतात, त्यांना ते माणूस असल्याची जाणीव करून देण्याचा ते प्रयत्न करतात. आणि आपण अशा सगळ्या लोकांना अगदी शिताफीनं, अगदी व्यवस्थित पद्धतीनं त्यांचे काय करून टाकतो, तोंड बंद करण्याचं काम करून टाकतो. त्यांच्यावरती असे शिक्के, म्हणजे नक्षलिस्ट चळवळीचा काहीतरी त्यांच्यावरती हे केल्या आणि त्यांना डांबून टाकलं. आणि दहा दहा वीस वीस आयुष्याची वर्ष जर या पद्धतीनं अशी नष्ट होऊ लागली, एकतर न बोलणाऱ्यांची संख्या भरपूर आणि जे बोलतायत त्यांची जर अशी सगळी आपण तोंड बंद करू लागलो तर खऱ्या अर्थाने आपल्याला आपली सुद्धा स्वतःची ओळख आपल्याला विचारावी लागेल, सांगावी लागेल, दुसऱ्यांनी सांगावी लागेल आपली स्वतःची सुद्धा ओळख. ही परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून मग सध्याच्या या काळावरती मला वाटतं की खूप अगदी वेगळ्या पद्धतीचं भाष्य करणारं हे मला पुस्तक वाटलं. एक क्रांतिकारी विचाराचा पगडा असल्यामुळे म्हणा किंवा घरामध्ये वातावरण मार्क्सवादी समाजवादी थोडंसं असल्यामुळे म्हणा, परंतु खऱ्या अर्थाने शोषितांच्यासाठी काहीतरी कर केल्याशिवाय एक ज्याला आपण म्हणतो समान किंवा एक समान हक्काचं जे काही वातावरण, सामाजिक एक चांगलं स्थैर्य, कारण आज आपल्याला नुसतंच आपण घरामध्ये चार भिंतीमध्ये आहोत, कंपाऊंड वॉलमध्ये आहोत, अगदी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. या सगळ्याच गोष्टी नसतील त्यावेळेला आपल्यामध्ये काय अराजक असेल याची कुठेतरी आपण प्रत्येकाने स्वतःच्या मनाशी आज आपण प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळाच्या, येणाऱ्या पिढीच्या हातामध्ये एक सुरक्षित असं भविष्य, एक समान असं भविष्य, एक सगळ्या पद्धतीचं चांगलं, ज्याला मग वर्णाचा कुठलाही द्वेष नसेल, ज्याच्यामध्ये वंशाचा कुठलाही द्वेष नसेल, ज्याच्यामध्ये जात नसेल, पात नसेल, अशा पद्धतीचं एक निकोप वातावरण असेल, अशा सगळ्या गोष्टींच्या पर्यंत आपण जेव्हा पोहोचू ना त्यावेळेला आपण कुठेतरी महासत्ता हा शब्द उच्चारण्यापर्यंत जाऊ. महासत्ता होणं तर अजून खूप लांबची गोष्ट राहील. या सगळ्या विचारांना मला वाटतं प्रेरणा देणारं, या सगळ्या विचारांना खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये उतरवणारं एक आपल्याला पुन्हा एकदा चिंतन, पुन्हा एकदा मनन, पुन्हा एकदा या विचारांची सगळ्याची एक जडणघडण आपल्यामध्ये करण्याची गरज या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी आपल्यासमोर ठेवली आहे. आणि म्हणून त्यांनी त्या पुस्तकाला नावच दिलं की फ्रॅक्चर्ड. फ्रीडम आहे का आहे, पण खूप जागोजागी फ्रॅक्चर झाले. अमक्या ठिकाणी अमक्या नावामुळे, तमक्या ठिकाणी तमक्या गोष्टीमुळे, या ठिकाणी अजून कशामुळे तरी, त्या ठिकाणी अजून कशामुळे तरी, वेगवेगळे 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 फ्रॅक्चर्स आणि असे सगळीकडं पूर्णपणे बँडेज बांधलेले अशी एक कलाकृती आपल्यासमोर आहे की वी आर फ्री इंडियन्स. आणि असं फ्रीडम, अशा पद्धतीच्या फ्रीडमला खऱ्या अर्थाने कुठलाही अर्थ नसतो जेव्हा ते निकोप असेल, जेव्हा त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं असं काही आडकाठ्या नसतील, जेव्हा सगळ्या लोकांना सगळ्या पद्धतीचा एक, ज्याला आपण म्हणतो ना की एक चांगला विचार करण्याची सुद्धा आता आपल्याकडे बंदी येते की काय, असं सगळं वातावरण झालंय.
कुणी काय लिहायचं याच्यावरती सुद्धा आता या सगळ्या गोष्टी झाल्यात. नको त्या सगळ्या गोष्टींना आपण अगदी वाहवा करतोय. ही कधी कधी खूप म्हणजे वाईट वाटतं कधी कधी. रला ट जोडलं की त्या माणसाचं नाव अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये असतं आणि जे काहीतरी क्रांतिकारी प्रश्नावरती बोलतात त्यांना कुणी विचारत सुद्धा नाही, फिरकू सुद्धा देत नाहीत तिकडे. अरे त्यांना नको, त्यांच्यापासून जरा सावधच राहा. What is this? आणि असं फक्त तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा म्हणल्यामुळं फार काही सगळ्या गोष्टी चांगल्या होतील असं नाही. वातावरण खूप वेगळ्या पद्धतीचं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी वैचारिक जागृती होणं याच्यावरती थोडंसं भाष्य केलेलं हे पुस्तक आहे. अगदी त्याच्यातला एक शब्द ना शब्द, त्याच्यातल्या सगळ्या ज्या काही आकडेवारी त्यांनी सांगितल्या त्या पूर्ण आकडेवारी, त्याच्यामध्ये जे काही म्हणजे त्यांनी असं सांगितलं की त्या जेलमध्ये भारतामधले जे काही अतिशय उच्च समजले जातात सध्याचे कोण, म्हणजे काही सामाजिक लोक नाहीत, चांगलं काम करणारे लोक नाही, गुंड अशा लोकांचे. आणि आपल्या आजूबाजूला आपण बघतोय, आपण अगदी ह्याच्याने सांगतोय आमच्या शेजारी ना परळी आहे, भारतातलं बिहार आहे. अरे हे काही असं फार ह्याच्याने सांगण्याची गोष्ट नाहीये ना. परळी ते लातूर ते व्हाया उदगीर असा किती वेळ आहे आणि हे सगळं आपण किती किती दिवस बघतोय. बघा किती शिताफीनं सगळ्या गोष्टी हे केल्या जातात. परळीचं ते वातावरण सगळं निर्माण झालं, त्यांच्या सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होण्यासाठी प्राजक्ता माळी प्रकरण ओपन केलं. आपण सगळे प्राजक्ता माळी, सगळीकडे बातम्या प्राजक्ता माळी, तिकडे जे काही त्या वाल्मिक कराडांचं चाललंय निवांत, सगळं छान साफ झालं, पोलीस दिसतात त्यांच्या बरोबर, आपल्याला दिसतात, आपण एकमेकांना फॉरवर्ड करतोय, उपयोग काय? आपण फॉरवर्ड करतो एकमेकांना. बघितलं का पोलीस संरक्षणात आहेत, इकडे फिरायले तिकडे फिरायले, देवळात दिसले, देवधर्मावरून वापस आले, तोपर्यंत सगळी त्यांनी छान त्यांची सगळी व्यवस्था लावली आणि पोलिसांच्या स्वाधीन झाले. नंतर अजून हे आले, फोटो आले की ते ज्या दिवशी नेमके ज्या कोठडीमध्ये गेले तिथेच काय वेगवेगळ्या पद्धतीची सगळी व्यवस्था त्यांच्यासाठी तयार आहे. आपण काय करतोय? फॉरवर्ड डेटा दिलाय ना आपल्याला फ्रीमध्ये, आपण त्याच्यावर काही बोलायचं नाही, काही काही लिहायचं सुद्धा नाही बरं का. आणि अशा ग्रुपमध्ये टाकायचं, शक्यतो तिथं कुणी काही पेपर नाही, फॉरवर्ड करायचं. हे असे सगळे फॉरवर्ड्स आपल्याला परवडणारे आहेत का? हे अशा सगळ्या फॉरवर्डसाठी हे सगळं एवढं आपण एवढा डामडौल उभा केला होता का? आणि या सगळ्या प्रश्नांची मुळाशी जाण्याची आपली वैचारिक जी पात्रता होती, कारण आपण आपल्याला सगळ्यात पुढारलेला, सगळ्यात पुरोगामी अशा पद्धतीचा महाराष्ट्र म्हणतो ना, संबोधतं ना, याची सगळ्यांची ओळख आपल्या या सगळ्या कृतीच्या माध्यमातून आपण काय करून घेतोय.
आणि म्हणून मग खऱ्या अर्थाने आपल्याला फुले शाहू आंबेडकरांचा विचार पुढे न्यायचा असेल, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची चळवळ आपल्याला पुन्हा एकदा जिवंत ठेवायची असेल, एक वैचारिक संपन्न असा देश, एक वैचारिक संपन्न असा प्रदेश म्हणून आपल्याला स्वतःला जर एक खऱ्या अर्थाने या समाजाचं काही ऋण फेडायचं असेल, पाईक व्हायचं असेल, तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि हे विचार करण्यासाठी येणाऱ्या पिढीला आपल्याला आता प्रवृत्त केल्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग शिल्लक नाही. कारण या सगळ्यांच्या मधून या तरुणाईला पुन्हा एकदा आता ओपन थोडंसं हे करणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही बघितलं असेल, आपण सगळ्यांनीच बघितलं, या मागच्या ज्या निवडणुकांच्या मध्ये आपण सगळं चित्र बघितलं, किती विदारक चित्र होतं, किती भयानक असं चित्र होतं. आणि आपल्यासारखे सुद्धा प्राध्यापक म्हणणारी माणसं, समाजाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून त्याच्याकडे बघणारी माणसं, शिक्षक म्हणून एक पूर्णपणे निरपेक्ष भूमिका ठेवणारी माणसं, ही सुद्धा सगळी त्याच्यामध्ये बरबटलेली आपल्याला दिसतात. आणि आपण शेवटी असा विचार करतो की मी एकट्यानं सगळं कुंपणाने शेत खाल्लंय मॅडम, माझ्या एकट्याने काय व्हायला लागलं, मी एकट्याने असा विचार केल्यामुळं काय व्हायला लागले, माझ्या एकट्यामुळं काय व्हायला लागले. असं जर आपण सगळेजणच करू लागलो तर मग तो सत्यशोधक सिनेमा तुम्ही बघा, त्यांनी सांगितलं, त्याच्यातलं वाक्य फार महत्त्वाचं आहे की सगळे जे काही बोलते सुधारक आहेत कर्त्यामध्ये जोपर्यंत येत नाहीत, आणि तो कर्ता सुधारक नंतरचा एकच झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी मनुस्मृती जाळली. पंचवीस नोव्हेंबरला आपण तो दिन साजरा करतो, स्त्रीमुक्ती दिन म्हणून आपण त्याला म्हणतो. कारण असं काहीतरी जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणणं आणि जे चुकीचं आहे त्या गोष्टीला कुठेतरी ठामपणे नाकारणं आता व्हायलाच पाहिजे. च ह्याच्यातलं फार महत्वाचं आहे. हे असं होणं गरजेचं आहे, हे असं बोलणं फार गरजेचं आहे, फार छान बोललात बघा, कारण नाव क्रांती आहे, असं होऊ नये म्हणून च फार महत्वाचं आहे. आणि या सगळ्या विचारांचा आमच्यावरती जो प्रभाव पडला, जो पगडा आहे, त्या सगळ्या विचारांच्या माध्यमातून थोडीशी जी काही दादांची भूमिका आहे ते आम्ही पुढे नेण्याचं सगळेजण काम करतोय. या अनुषंगाने आपण सुद्धा, मी असं म्हणत नाही की लगेच सगळेजण मार्क्सवादी होतील, लगेच सगळे समाजवादी होतील, पण मानवतावादी तरी होऊया. ते तर फार अवघड नाहीये, ते तर फार काहीच अवघड नाहीये. कारण आपण अशा समाज व्यवस्थेतून आलोत की जिथं अगदी गाई म्हशींना सुद्धा ओवाळलं जातं. माणसांची तरी आरती करूयात, माणसाला माणूस म्हणून तरी थोड्या वेळासाठी त्याच्याकडे बघूयात, त्याची जात पंथ सगळ्या गोष्टी दूर ठेवून. आणि इतकी वाईट अवस्था आपल्याकडे आली आहे, याला आता बोलणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याकडे नुसती बाई राष्ट्रपती झाली म्हणून भागत नाही, संसदेच्या उद्घाटनामध्ये तिला जेव्हा बोलावला जात नाही तेव्हा माझ्यासारख्या क्रांती नाव असलेल्या महिलेला तरी या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी राग आल्याशिवाय शुद्धता करून घेतली जाते. एकीकडे म्हणायचं काय, आम्ही कुणाला राष्ट्रपती केलं? महिलेला, आणि त्यातली त्यात कोणत्या? आदिवासी. आणि तिची काय केली जाते? शुद्धी. कुठे चाललाय देश? या या सगळ्या गोष्टी सुद्धा ह्याचीच पाळंमुळं आहे. हे सगळं आपण जेव्हापासून बोलणं बंद केलं ना तेव्हापासून आलेल्या ह्या गोष्टी आहेत. आणि आपण सगळेजण त्याच्याकडे अगदी निवांत शांतपणे डोळे झाक करतोय, अगदी सोयीस्करपणे वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका घेतोय. आणि अशा सोयीस्कर पद्धतीच्या भूमिका कुठेतरी आता आपल्याला नाकाराव्याच लागतील. त्याच्यासाठी नव्हते सावित्रीने शेणगोळे खाल्ले. मी नेहमी म्हणत असते की सावित्रीच्या आपण सगळ्या जणी लेकी, किती जणींनी घटना वाचलेली आहे? सगळेजण शिवलीला अमृत पाठ आहे. उपयोग काय? उपयोग काय? वाचायला काय शिकवलं होतं? वाचायला काय लागलो होतं आपण? या सगळ्या गोष्टी आता कुठेतरी बोलणं गरजेचंच आहे. मला काय फार तर काय होईल, दुसरीकडे कुठं भाषणाला बोलवणार नाहीत, नाही तर नाही. जेव्हा बोलवलंय तेव्हा तर सगळं बोलून घेऊ. पुढचं काय काय वाईट होऊन होऊन काय होणार आहे? पण जे गरजेचं आहे ते कुणीच करायचं नाही का? तर त्या सरांना कसं वाटेल, त्या मॅडमला कसं वाटेल, तिथं कोणत्या ह्याचे लोक होते, तिथं कोणत्या अमक्या ह्यांचा कार्यक्रम होता. अरे आपण काय आहोत? आपली स्वतःची काही ओळख आहे की नाही? आपलं स्वतःचं काही मत आहे की नाही? आपला स्वतःचा काही चेहरा आहे की नाही? आणि असं खोटं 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 जगून आपण खऱ्या अर्थाने आपण स्वतःला सुद्धा कुठेतरी कधीतरी जर आपण आरशात स्वतःचा चेहरा जर बघू लागलो ना तर आपल्यालाच वाटेल की हे कोण आहे. आणि या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींच्याकडे आपण बघितलं पाहिजे. फ्रॅक्चर्ड फ्रीडममध्ये तर या सगळ्या गोष्टी सांगितल्यातच, तिथं सुद्धा त्यांनी सांगितलं की ते एक स्त्री म्हणून मी नेहमी म्हणत असते की घरामधला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो स्त्रियांचा आहे. आणि स्त्रियांच्या मला दुसऱ्या कुठल्याही सगळ्या गोष्टींच्यावरती मी बोलत नाही. स्त्रियांची आर्थिक खूप चांगल्या पद्धतीची बाजू आहे, आता त्याच्यावर बोलत बसण्याची गरज नाही. स्त्रियांची पूर्णपणे मानसिक स्वतःची आणि समाजाकडून होणारी गुलामगिरी नष्ट झाली पाहिजे. जोपर्यंत त्या मानसिकतेतून, वाईट मानसिकतेतून बाहेर येत नाहीत ना, ज्याला आपण म्हणतो ना की आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण खूप झालं, पण माझा नेहमीच विषय असतो की स्त्रियांचं मानसिक सक्षमीकरण, कारण आपल्याला ज्या सगळ्या गोष्टी द्या दिल्यात त्या काही आपल्यावर उपकार नाही आहेत, ते हक्क आहेत आपले. आपण फक्त असं सगळे म्हणत असतो की नाही नाही मला त्यांनी शिकवलं की मग अजून काय केलं पाहिजे. अरे हक्क आहे तो.
तो हक्क आहे. आणि किमान मला जे हे सगळं असं वाटतंय ना की कुणीतरी माझ्यावर फार उपकार केले, ते माझ्या मुलीपर्यंत तरी मला ते संपवता आलं पाहिजे, तिच्यापर्यंत तरी ते हक्क म्हणून तिच्यामध्ये मला ते रुजवता आलं पाहिजे, माझ्या सुनेपर्यंत तरी मला हे नेता आलं पाहिजे. किमान एवढी तरी आपण गुलामगिरी नष्ट करू जी आपल्या घरामध्ये दिसते. भलेही आपल्याला कोबाड गांधी नाही होता येणार, आपण घरामध्ये तरी आपण या सगळ्या गोष्टी सुरू करूयात. आणि म्हणून मग शे-, पुस्तकाचा जो उत्तरार्ध आहे त्या ह्याच्यामध्ये मला परत तुम्हाला आणायचं आहे की खऱ्या अर्थाने माणसाला माणूस म्हणून जर आपण सगळेजण बघायला शिकलो तर कुठल्याही पद्धतीच्या चळवळी सुद्धा करण्याची खरं तर गरज उरणार नाही. पण माणसाला माणूस म्हणून समजण्यासाठीच आज कुठलाही माणूस तयार होत नाहीये, हीच मोठी शोकांतिका समाजाची आहे. आणि या सगळ्यांच्या वरती आपल्याला मात करता यावी म्हणून आपल्याला एक चांगल्या पद्धतीची वैचारिक बैठक याच्यावरती त्यांनी पुन्हा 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 भाष्य केलेलं आहे. मला वाटतं या सगळ्या संदर्भाने मला ज्या पद्धतीनं हे पुस्तक समजलं, भलेही म्हणजे, अ, काही वेळेला ते एकतर्फी सुद्धा वाटतं, कारण ते त्यांच्या स्वतःचे अनुभव आहेत, शेवटी ते आत्मचरित्र आहे, त्याच्यावरती आपण असं म्हणू शकत नाही की ते त्यांनी असं लिहायला नको पाहिजे होतं, तसं लिहायला पाहिजे होतं. कादंबरी असती, एखादा वैचारिक लेख असता, लिखाण असतं, तर आपण त्याच्यावरती नक्कीच तसं बोललो असतो. पण ते त्यांचं स्वतःचं वैयक्तिक सगळं जीवन त्यांनी आपल्यासमोर उभं केलंय आणि नुसतं व्यक्तिगत जीवनाचं चित्रण न करता त्याच्यामध्ये सामाजिक जबाबदारी, त्याच्यामध्ये वैचारिक भान, त्याच्यामध्ये संपूर्ण भारताची एक वेगळ्या पद्धतीची जडण जडणघडण आपल्याला करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं स्वतःमध्ये प्रयत्न केले पाहिजेत, या सगळ्यांचा सुद्धा उहापोह त्याच्यामध्ये आहे. म्हणून या पुस्तकाकडे मी एक वेगळ्या पद्धतीचं पुस्तक म्हणून बघितलं आणि, अ, सरांना असं म्हटलं की मी या पुस्तकावरती बोलते. नक्कीच मला जेवढं समजलं तेवढंच मी या पुस्तकावरती बोलले. खूप काही, अ, म्हणजे, अ, डिटेलमध्ये बोलण्या इतकी मी मोठी पण नाही आणि तेवढं माझा, अ, काय म्हणता येईल त्याला की तुमच्या सगळ्यांच्या समोर, माझ्यापेक्षा सगळेजण वयाने, माझ्या वडिलांच्या वयाचे, आईच्या वयाचे तुम्ही सगळेजण आहात, म्हणजे फार काही दोन ओळी वाचले की शहाणपण आलं असं अजिबात माझ्यासुद्धा याच्यामध्ये नाही. पण आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींच्याकडे थोडंसं पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून जर बघितलं, शेवटी ॲटिट्यूड फार महत्त्वाचा असतो. ॲटिट्यूड ह्या शब्द आपण फार, अ, वाईट केला आहे. इंग्रजी ॲटिट्यूड खूप चांगला आहे, मराठीमध्ये जो ॲटिट्यूड आला ना तो वाईट आहे. त्यांना लय ॲटिट्यूड आहे, ते वाईट आहे. Attitude that is the positive, ज्याला आपण म्हणतो की दृष्टिकोन. आणि हा ॲटिट्यूड जर आपण सगळ्याच गोष्टींच्या मधला पॉझिटिव्ह ठेवला ना, आपलं पण जीवन सुंदर बनेल आणि आपल्याबरोबर इतरांचं सुद्धा जीवन सुंदर बनवणे हे एकमेव आणि एकुलतं एक असं उद्दिष्ट प्रत्येकजण जर अगदी हे करायला शिकलं तर मला वाटतं वेगळ्या पद्धतीची कुठली क्रांती, असे एवढे मोठे भारी भारी जड शब्द किंवा अजून काहीतरी असं वेगळं काहीही करण्याची गरज आपल्यावरती येणार नाही. आणि ह्या सगळ्यांच्यासाठी आपण आता कटिबद्ध होणं गरजेचंच आहे. याच्याशिवाय आता मग पुढे आपल्याला खऱ्या अर्थाने चेहरा, खऱ्या अर्थाने ओळख, खऱ्या अर्थाने एक वेगळ्या पद्धतीचं आणि आपलं स्वतःचं स्वातंत्र्य आपल्याला अबाधित ठेवता येणार नाही, असं माझं एक मत मी या प्रसंगी व्यक्त करते. मला इथं बोलवलं, मला एवढा सन्मान दिलात, मला अतिशय नवीन अशा पुस्तकावरती बोलण्याची संधी दिली. त्यानिमित्ताने दादा ज्या पुस्तकावरती बोलले असते किंवा दादा ज्या पुस्तकावरती दादांनी लिहिलं असतं ते पुस्तक मला सुद्धा त्यांच्या विचारांचा थोडासा पगडा असल्यामुळं त्या पद्धतीनं ते वाचता आलं, समजून घेता आलं आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर मला सुद्धा त्याच्यावरती बोलता आलं. यासाठी मी कदम सरांचे आणि तुमच्या पूर्ण वाचक संवाद चळवळीचे सर्वांचेच मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि नंतर बोलवा अगर न बोलवा, पण जे काही माझं जे मत आहे ते मांडण्याची मला संधी निर्माण करून दिली याच्याबद्दल सर्वांची खूप खूप ऋण व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.